नमस्कार. आज आपण हिवाळी स्पेशल मेथीचे लाडू करतोय. त्यासाठी आपण सुरुवातीला वजनी प्रमाण बघूया. वजनी प्रमाणात पाव किलो आपण मेथी घेतली, पाव किलो गहू घेतलेले आहेत, पाव किलो आपण इथे हिरवे मूग घेतलेत, अर्धा किलो एवढा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक वाटी इथे सुकं खोबरं घेतलंय. वजनी प्रमाण बघाल तर साठ ग्रॅम आपलं इथे सुकं खोबरं आहे. शंभर ग्रॅम खारीक पावडर, शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम डिंक, पाव किलो तूप आहे. वाटीचं प्रमाण पाऊण वाटी तूप. वाटीचं डिंकाचं प्रमाण बघाल तर पाऊण वाटी डिंक, पाऊण वाटी हालीम, एक वाटी काजू, एक वाटी बदाम इथे आहे. हे आपण आता वाटीचं प्रमाण बघत आहोत. एक वाटी इथे आपण खारीक पावडर घेतली आणि एक मोठी पाऊण वाटी गहू आणि पाऊण वाटी इथे हिरवे मूग झालेले आहेत. आपल्याला गॅस एकदम कमी ठेवून थोडे थोडे घालून सतत असे तळापासून परतत राहून आपल्याला एकसारखे हे मूग भाजून घ्यायचे आहेत. डार्क रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचे नाही. हलका असा रंग बदली झाला, मूग भाजल्याचा सुवास सुद्धा खूप छान येतो. सुवास यायला लागला, हलकासा रंग बदली झाला, तुम्ही इथे बघू शकता आपले इथे मूग भाजून झालेत. आता आपल्याला हे काढून ह्याच पद्धतीत सगळे मूग आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मूग आता मी हे काढून घेते आणि इथे सगळे मूग भाजून झाले. आता आपल्याला इथे गहू भाजून घ्यायचे आहेत. गहूसुद्धा मी इथे दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. गहू भाजले की नाही हे कसे ओळखणार? गहू भाजले की गहू फुलायला लागतात, पण आपल्याला ते फुलू द्यायचे नाही. गव्हाला हलका असा रंग बदली झालेला असेल आणि हा गहू तडतड असा उडायला लागला की लगेच तो आपल्याला काढून घ्यायचा, तो फुलू द्यायचा नाही. मी इथे गहू वापरलेले आहे. तुम्हाला जर रवा वापरायचा असेल तर तुम्ही ह्या लाडूमध्ये रवासुद्धा घालू शकता. इथे आता शेवटी आपल्याला मेथी भाजायची आहे. मेथी जास्त भाजायची नाही, अगदी दोन ते तीन मिनिटं, त्यापेक्षा जास्त नाही. मी इथे एक मिनिटभर गॅस कमी ठेवून मेथी भाजून घेतली. कढई अगदी चांगली गरम आहे, त्यामुळे गॅस बंद करून मी आता ही मेथी परतून घेत आहे. अगदी दोन तीन मिनिटंच मेथी फक्त परतून घ्यायची. मेथी जर जास्त भाजली तर लाडू कडू होतील. इथे आता मेथी भाजून झाले, मी आता ते काढून घेते. हे सगळं भाजलेलं साहित्य जर तुम्हाला घरी मिक्सरवरतीच बारीक करून घ्यायचं असेल तर मिक्स करू नका, सगळं वेगवेगळं काढून घ्या आणि नंतर एक एक करून मिक्सरला फिरवून घ्या. घरघंटीवरून जर तुम्हाला दळून आणायचं असेल तरच तुम्ही मिक्स करून घ्या. मेथी, मूग आणि गहू भाजून झाल्यावरती ते एकावर एक न घालता ताटामध्ये किंवा पेपरवरती पसरवून घाला. पसरवून घातल्याने खाली पाणी सुटणार नाही आणि ते ओलसर होणार नाही. हे पूर्ण थंड झाल्यावरती मी घरघंटीवरून दळून आणणार आहे. खोबरं जे आहे ते आपण एक वाटी घेतलं होतं. वाटीचं प्रमाण तुम्ही इथे बघाल तर एक वाटी आपले इथे खोबरं झालेलं आहे.
खोबरं तुम्ही किसून घेऊ शकता. मी किसून घेतलं नाही तर त्याचे तुकडे करून मिक्सर चालू बंद करत मिक्सरला मी फिरवून घेतले. तुम्ही विकतचं डेसिकेटेड कोकोनट घातलं तरीसुद्धा चालेल. हालीम भाजून घेऊया. हालीम भाजताना तूप घालायचं नाही तर कोरडाच हालीम आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे गॅस कमी ठेवून. हालीमसुद्धा जास्त रंग बदली होईपर्यंत भाजू नका. हलका असा त्याचा रंग बदली झाला, हालीम फुलला की समजायचं तो भाजून झालेला आहे. इथे आपला हालीमसुद्धा भाजून झाला. हे सगळं भाजताना गॅस मात्र एकदम कमी ठेवूनच भाजून घ्या. खोबरा भाजताना सुद्धा खोबऱ्याला आपलं असं तेल असतं, त्यामुळे तूप न घालताच आपल्याला ते कोरडं भाजून घ्यायचंय. खोबरं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे हे कमी वेळामध्ये भाजून होतं आणि एकसारखं छान आपल्याला ते भाजता येतं. मेथीचे लाडू करतोय आपण, त्यामध्ये आपण हिरवे मूग सालवाले घालून घेतलेले आहेत. हिरवे मूग घातल्याने मेथीचा लाडू हा जर तुम्ही मूग न घालता केला तर सगळं त्यामध्ये जे साहित्य आपण घालणार आहे ते खूप उष्ण असतं. हिरवे मूग घालून जर लाडू केले तर लाडू कोणीही कोणत्याही वयाच्या माणसाने खाल्ले किंवा अगदी बाळंतीण बाईने खाल्ले तरीसुद्धा कोणताच त्रास होत नाही. मेथीचे लाडू करताना आपण जे सगळं साहित्य घालतो ते खूप उष्ण असतं. हिरवे मूग खूप पौष्टिक असतात. हे लाडू खाल्ल्यावर उष्णतेचा कोणताच त्रास होत नाही. इथे आता खोबरं एकसारख्या रंगावरती चांगलं भाजून झालंय. त्याच कढईमध्ये मी आता इथे खारीक पावडर घालून घेतली. खारीक पावडर आपल्याला गॅस कमी ठेवूनच भाजून घ्यायचे. खारीक पावडर भाजली हे कसं ओळखणार? हलका रंग बदली झाला, सुवास यायला लागला की आपल्याला लगेचच ही काढून घ्यायची. त्यापेक्षा जास्त आपल्याला अजिबातही भाजायची नाही. इथे आता आपली खारीक पावडरसुद्धा भाजून झालेली आहे. मी आता ही काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे एवढं तूप घालून घ्यायचंय. तूप घालून ते चांगलं गरम झालं की आपल्याला ह्यामध्ये बदाम घालून घ्यायचे आहेत. बदाम आपल्याला तुपावरती तळून घ्यायचे म्हणजे लाडूमध्ये ते छान लागतात. इथे आता मी बदाम घालून घेतले. बदाम तळले की नाही ते कसे ओळखणार? बदाम तळल्यानंतर ते हलके असे फुललेले दिसतात. फुललेले वाटले की आपल्याला लगेचच हे काढून घ्यायचे. त्याचा जास्त रंग वगैरे बदलायचा नाही, नाहीतर बदामाची चव आहे ना ती बदली होईल. इथे आता बदामसुद्धा आपले तळून झाले आहे. तुम्ही इथे बघाल तर तुम्हाला ते थोडे फुलल्यासारखे दिसत असतील. आता हे तळून झालेले बदाम आहेत ते सुद्धा आपण काढून घेऊया. बदाम आपले काढून झाले की त्याच कढईमध्ये आता आपल्याला काजू तळून घ्यायचे. काजू तळताना सुद्धा आपल्याला जास्त डार्क रंगावर ते काजू तळायचे नाही.
जास्त डार्क रंग येईपर्यंत काजू तळले तर काजूची चव आहे ती बदली होते. इथे आता आपण काजूसुद्धा तळून घेतला. हलका असा सोनेरी रंग आलेला आहे. काजू तुपातून काढून घेतले तरी त्याची तळायची प्रोसेस आहे ती चालूच असते. त्यामुळे आपण इथे हलक्या रंगावरती जरी काजू काढून घेतले तरी ते थोड्या वेळाने बघाल तर थोडासा त्याला डार्क असा रंग तुम्हाला आलेला दिसेल. आता एक चमचा अजून तूप घालून घेतलंय. तूप वितळलं की आपल्याला थोडा थोडा डिंक आता तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना सुद्धा इथे गॅस मी कमीच ठेवलेला आहे. डिंक एकदम जास्त घालू नका, अगदी थोडा थोडा डिंक घालून तुम्ही तळून घ्या. डिंक तळला की नाही हे कसं ओळखणार? डिंक फुलला की तो तुम्ही दाबून बघा. चमच्याने दाबला की तो खाली दबला जातो. यावरून समजतं आपला डिंक चांगला तळला गेलेला आहे. इथे आता ह्याच पद्धतीत मी सगळा डिंक आहे तो तळून घेते. डिंक तळून झाला की त्याच कढईमध्ये शेवटी आपण हे पीठ जे तयार करून घेतलंय गव्हाचं, मेथीचं आणि मुगाचं, ते पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पीठ जे आहे घरघंटीवरती दळून आणताना जसं आपण बेसन लाडूसाठी रवाळ आणतो ना तसंच हे दळून आणायचं. तूप आपल्याला थोडं थोडं घालून पीठ आहे ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना पिठाचा छान असा खमंग असा सुवास यायला लागला, हलका असा रंग बदली झाला की समजायचं आपलं पीठ भाजून झालंय. जास्त डार्क रंगावरती पीठ भाजू नका. तुम्हाला मेथीचा लाडू जर अजिबात कडू आवडत नसेल, हे पीठ भाजून झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यात भरून तुम्ही चार ते पाच दिवसासाठी ठेवलात, आपण तूप घालून भाजलेलं असतं त्यामुळे मेथीचा कडू जो पणा आहे ना तो पूर्णपणे निघून जातो. लाडू अजिबात कडू लागत नाही. रोज रोज त्यांना तुम्ही फक्त खाली वर करून पुन्हा तसाच डबा बंद करून ठेवत जा. इथे आता आपलं पीठ जे आहे ना तुम्ही बघाल तर भाजून झालेलं आहे. पिठाला हलका असा रंग बदली झालेला आहे, छान सुवास यायला लागलेला आहे. ह्याच पद्धतीत थोडं थोडं तूप घालून मी सगळं पीठ आता इथे भाजून घेते. आपला डिंकसुद्धा तळून झालेला पूर्णपणे थंड झालेला आहे. ते एखाद्या ग्लासने किंवा पेल्याने तुम्ही त्याला मॅश करून घेऊ शकता. डिंक चांगला तळल्यामुळे तो पेलाने अगदी सहज मॅश होत आहे. तुम्ही इथे बघू शकता. मी डिंक आहे तो संपूर्ण असा पेलानेच मॅश करून घेतला. डिंकाची चांगली पावडर इथे तयार झाले. आपल्याला ही पावडर आता आपण भाजून घेतलेल्या पिठामध्ये घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. डिंक सगळा आपण पिठामध्ये घालून घेतल्यावरती त्या ताटाला तुम्हाला तूप दिसत असेल तर हे तूप आपल्याला वायात न घालवता असं थोडंसं कोरडं पीठ आहे ते ताटामध्ये घालून घ्या.
आणि पीठ आहे ते ताटाला असं पुसून घ्या. सगळं तूप जे ताटाचं आहे ना ते तुमचं निघून येईल. इथे तुम्ही बघू शकता आपलं तूप आहे ताटाला लागलेलं ते सगळं इथे निघून आलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आपण जी भाजून घेतलेली खारीक पावडर आहे ती आणि हालीम आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. बाकीचं जे साहित्य आहे ड्रायफ्रूट वगैरे ते आपल्याला आधी घालायचे नाही. गूळ घालून घेते. गूळ मी किसून न घेता सुरीनीच बारीक करून घेतलेला आहे. सुरीने बारीक करताना तो चांगला बारीक करून घ्या, जाड जाड अजिबात ठेवू नका. इथे मोठी पाऊण वाटी एवढा आपला बारीक केलेला गूळ झालेला आहे वाटीच्या प्रमाणामध्ये. वजनी प्रमाण गुळाचं अर्धा किलो आपला गूळ आहे. गूळ घालून आपल्याला हे तुम्ही चमच्याने मिक्स करू शकता. मी इथे हातानेच मिक्स करून घेते. हाताने अगदी व्यवस्थित एकसारखा आपल्याला गूळ आहे तो पिठामध्ये मिक्स करता येतो. सहज कुणीही अगदी पहिल्यांदा जरी करत असाल तरी तुम्ही हे लाडू करू शकता. आपल्याला हे लाडू करण्यासाठी अजिबात गुळाचा पाक करायचा नाही. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण हे लाडू करत आहोत. हिरवे मूग घातलेले आहेत, गहू घातलेले आहेत, त्यामुळे अजूनच हे पौष्टिक तयार होतात. पण तुम्हाला हिरवे मूग, गहू घालायचे नसतील तर तुम्ही यामध्ये रवासुद्धा भाजून घालू शकता. तुम्हाला अशक्तपणा, थकवा असेल तर तुम्ही मूग आणि गहू घालून जर असे लाडू केलात आणि रोज एक लाडू आणि एक ग्लास दूध घेतला तर अशक्तपणा जो थकवा शरीरामध्ये आलेला असतो तो निघून जातो. थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. जास्त एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू नका. मिक्सरला हे फिरवताना फक्त दोनदाच मिक्सरला फिरवायचं आहे. मिक्सर फक्त चालू बंद करत एकदा फिरवल्यानंतर पुन्हा चालू करायचा, लगेच बंद करायचा आहे. असं मी चालू बंद करत मिक्सर फक्त दोनदा फिरवलाय, तिसऱ्यांदा फिरवू नका, पिठामधून तूप बाहेर येईल. इथे तुम्ही बघाल तर अगदी गूळ आपला छान पिठामध्ये मिक्स झालेला आहे. कुठेच तुम्हाला गुळाचे खडे दिसत नसतील. ह्याच पद्धतीने सगळं हे पीठ मिक्सरला फिरवून घेते. सगळं पीठ मिक्सरला फिरवून झालं की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट आपल्याला असे शेवटीच घालून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट घालून मिक्सर आपल्याला चालू बंद करत एकदम पावडर न करता ड्रायफ्रूटचे थोडे थोडे तुकडे असे आपले दिसले पाहिजे, म्हणजे ते लाडूमध्ये सुद्धा छान दिसतात. लाडू खाताना ते दाताखाली आल्यावरती लाडू अजूनच छान लागतो चवीला. इथे मी आता सुकं खोबरं आहे भाजून घेतलेलं ते घालत आहे. तुम्हाला सुकं खोबरं मिक्सरला फिरवायचं नसेल तर तुम्ही हे असं सुद्धा घालू शकता. मिक्सरला फिरवणार असेल तर असं मिक्स करून घ्या आणि फक्त एकदा फिरवा, दुसऱ्यांदा मिक्सर अजिबात फिरवू नका. तुम्ही मिक्सरला फिरवताना मिक्सर चालू केला की लगेच तो मिक्सर बंद करून घ्या, नाहीतर आपले ड्रायफ्रूटचे सुद्धा पूर्णपणे पावडर होऊन जाईल. खोबरं जे आहे घालून मिक्सर फक्त एकदाच फिरवून घेतला.
तुम्ही बघा ड्रायफ्रूट अजिबात आपलं बारीक झालेलं नाही. ड्रायफ्रूटचे तुम्हाला अजून कुठे कुठे बारीक असे तुकडे दिसत असतील. मिक्सरला फिरवलेलं ड्रायफ्रूट आणि खोबरं आहे ते आपल्याला पिठामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला इथे अर्धा चमचा सुंठा पावडर घालून घ्यायची. सुंठा पावडर घालताना जास्त घालू नका, गरम असते त्यामुळे अर्धा चमचा इथे मी सुंठा पावडर घालून घेतले. तुम्ही चमच्याने सुद्धा हे सगळं छान मिक्स करू शकता, पण हाताने मिक्स केलं तर अगदी एकसारखं आपल्याला चांगलं मिक्स करता येतं. मी इथे हातानेच आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतलंय. आपल्याला आता लाडू बांधायला घ्यायचे आहेत. पाव किलो एवढं तूप घेतलं होतं. पाव किलो तुपामधलं फक्त दोन चमचे एवढं तूप शिल्लक राहिलेलं आहे, ते पण मी ह्या पिठामध्ये घालून घेतलंय. पाव किलो तुपाचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. तूप घालून मिक्स करून घेतलं. आता आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तुम्ही हे लाडू बांधल्यावरतीच तुम्हाला समजेल ज्या पद्धतीत आपण ड्रायफ्रूट मिक्सरला फिरवून घातलेत ना, ते अगदी लाडूला वरून छान दिसतात. लाडू तोडल्यानंतर सुद्धा ते आतमध्ये छान दिसतात. हिरवे मूग घातलेले आहे त्यामुळे कोण लाडू खाल्ल्यावरती कोणताही उष्णतेचा त्रास होत नाही. इथे लाडू आपला बांधून झालाय. ड्रायफ्रूट बघा किती छान असे ड्रायफ्रूट लाडूवरती दिसत आहेत. मी तुम्हाला अजून एक लाडू बांधून दाखवते. लाडूला तुपाची चकाकीसुद्धा छान आलेली आहे आणि ड्रायफ्रूट छान दिसत आहे. एकदम पौष्टिक, अगदी सहज कुणीही करू शकतील असे आज आपण सोप्या पद्धतीमध्ये कोणताही पाक न करता मेथीचे लाडू केलेले आहेत. आता आपण लाडू वजनी प्रमाण बघत आहोत. एक किलो नऊशे पंचेचाळीस ग्रॅम आपलं इथे लाडूचं वजनी प्रमाण झालेलं आहे. दोन किलोसाठी दोन लाडू आपले इथे कमी आहेत. फिफ्टी नाईन लाडू झालेले आहेत, म्हणजेच एकोणसाठ एवढे आपले इथे लाडू तयार झालेत. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. मेथीचा लाडू अजिबात कडू नको असेल तर तुम्हाला हे पीठ भाजून झाल्यावरती मी तीन चार दिवसासाठी डब्यात भरून ठेवायला सांगितलं. तसंही तुम्ही करू शकता किंवा आपण जिथे पाव किलो मेथी घेतलेली आहे तिथे तुम्ही दीडशे ग्रॅमसुद्धा मेथी घेऊन पौष्टिक लाडू करू शकता. लाडू आपले इथे तयार झालेले आहे. तोडल्यावर सुद्धा तुम्हाला आतमध्ये छान असं ड्रायफ्रूट लाडूमध्ये दिसत असेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.